नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये प्रशासन पाहण्यासाठी जे अष्टमंडळ अस्तित्वामध्ये होतं त्याची माहिती पाहणार आहोत. आणि अष्टमंडळावर आधारित वेगवेगळ्या परीक्षांना हमखास प्रश्न विचारले जातात, त्यामुळं हमखास प्रश्न विचारणारा हा टॉपिक आहे. तर ती सर्व माहिती आपण पाहूयात आणि हे तुम्ही केलं ना की तुमचे मार्क्स फिट्स होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे जे नावातच आहे पहा, अष्टप्रधान, अष्ट म्हणजे काय 8, म्हणजे ते 8 प्रमुख होते. मग आता कोणकोणते होते आणि कोणत्या प्रधानाचं काय काम होतं ती सुद्धा माहिती पाहूयात. तर मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधान होते आणि त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे. रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे अमात्य होते आणि अमात्याचं काम होतं राज्याचा जमा खर्च पाहणे. हंबीरराव मोहिते हे सेनापती होते आणि सेनापतींचं काम होतं सैन्याचे नेतृत्व करणे. मोरेश्वर पंडितराव हे पंडितराव होते आणि पंडितराव यांचं काम होतं धर्माची कामे पाहणे. निराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि न्यायाधीशांचं काम होतं न्यायदान करणे. अण्णाजी दत्तो हे सचिव होते आणि सचिवाचं काम होतं सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. दत्ताजी त्र्यंबक वाकनीस हे मंत्री होते आणि मंत्र्याचं काम होतं पत्रव्यवहार सांभाळणे. रामचंद्र त्र्यंबक डबीर हे सुमंत होते आणि सुमंतांचं काम होतं परराज्याशी संबंध ठेवणे. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या, निश्चितच तुम्हाला फायदा होईल. थांबूयात, धन्यवाद.